अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859।
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
माझी उमेदवारी मी जाहीर केलेली आहे शिक्षक मतदारसंघासाठी. मी ज्यावेळेस न्यायालयीन प्रकरणं चालवले, जवळजवळ 500पेक्षा अधिक केसेस मी शिक्षकांच्या चालवल्या. त्या चालवल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की अनेक शिक्षकांना सगळी बाजू चांगली असूनसुद्धा न्याय मिळू शकला नाही. तो न्याय का मिळू शकला नाही याच्या खोलात जर गेलो तर आपल्या कायद्यामध्येच काही त्रुटी आहेत. जो कायदा बनवला आहे शिक्षकांसाठी त्या कायद्यात काही बदल आवश्यक आहे, काही त्रुटी आहे आणि ते बदल जर आपण केले किंवा ते बदल जर झाले, त्या दुरुस्त्या जर झाल्या तर हा कायदा जास्त सुलभ होईल आणि शिक्षकांना जास्त न्याय मिळेल, असं माझं स्वतःचं मत झालं. मग त्यानंतर मी काय केलं की कायद्यामध्ये हा Maharashtra employees of private school condition of service regulation act 1977 हा जो कायदा आहे ज्याच्याखाली शिक्षकांचे सगळं नियंत्रण केलं जातं, त्या कायद्याचा अभ्यास करून त्यातील कोणत्या कलममध्ये कोणती दुरुस्ती आवश्यक आहे आणि ती दुरुस्ती केल्याने कसा प्रश्न सॉल्व्ह होईल असा एक प्रबंध मी 4 ते 5 वर्षापूर्वी शासनाला विधी आयोगाला सादर केला होता, परंतु त्याचा काही परिणाम नंतर झाला नाही. मग माझ्या असं निदर्शनास आलं की कायद्यात बदल जे करायचे आहे ते न्यायालयात होत नाही. कायद्यात बदल करण्यासाठी लोकप्रतिनिधींचं गृह अर्थात लोकसभा, विधानसभा येथेच फक्त कायदे बनवले जातात आणि कायदे दुरुस्त केले जातात. मग त्यामुळे माझ्या असं निदर्शन आलं की हा न्यायालयीन लढा आपण जर विधान भवनाकडून नेला आणि कायद्यातच जर मुळापासून काही बदल केले तर शिक्षकांना न्याय आणखी जास्त सुलभ मिळेल, असं निदर्शनास आल्यानंतर मी हा निर्णय घेतलेला आहे की आपणच स्वतः विधान भवनात जावं आणि या कायद्यांमध्ये दुरुस्ती करावी आणि ती दुरुस्ती मागावी. आता कायद्यात कुठे कुठे काय काय दुरुस्ती हा फार मोठा विषय आहे, प्रबंध फार मोठा आहे. प्रातिनिधिक स्वरूपात मी आपल्याला एक उदाहरण फक्त सांगतो प्रातिनिधिक स्वरूपात की त्याच्या कुठल्या कलममध्ये काय कसा अन्याय होतो ते. शिक्षकांच्या त्या कलममध्ये कुठल्याही शिक्षकाला जर कमी करायचं असेल तर त्याच्यावर आरोपपत्र ठेवल्यानंतर चौकशी समिती नियुक्त करण्याचा एक कलम 36 आहे, त्याच्यामध्ये त्याच्यात चौकशी समिती नियुक्त केली जाते आणि त्या शिक्षकावरचे आरोप खरे की खोटे याच्यासाठी एक 3 लोकांची चौकशी समिती असते. त्या 3मध्ये एक असतो संस्थेचा प्रतिनिधी, एक असतो कर्मचाऱ्याचा प्रतिनिधी आणि तिसरा एक न्यायाधीश म्हणून एक सदस्य असतो, तो असतो ज्याला आदर्श पुरस्कार मिळाला आहे, राज्य पुरस्कृत आदर्श शिक्षक, असा शिक्षक तिथे तिसरा सदस्य असतो. परंतु या सदस्यांची नियुक्ती ही संस्था करते. आदर्श शिक्षक कोणाला नियुक्त करायचा हा पण निर्णय संस्था घेते, संस्थेचा प्रतिनिधी ही संस्था करते. त्यामुळे शिक्षकाचा एकमेव प्रतिनिधी असतो. 3 सदस्यीय चौकशी समिती असते, तिच्यात 2 सदस्य हे संस्थेने नियुक्त केलेले असतात जरी आदर्श शिक्षक असला तरी देखील, आणि एक कर्मचाऱ्याचा प्रतिनिधी असतो. त्यामुळे ती चौकशी कशीही झाली, काही झाली, 2 विरुद्ध 1 या मताने ती शिक्षकाच्या विरुद्धच जाते आणि शिक्षकाच्या विरोधातच निकाल जातो.
माझ्या आतापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये अशी एकही चौकशी समिती नाही की जिने चौकशी केली आणि तो शिक्षकाला निर्दोष मुक्त केलं आणि त्याच्यावरचे आरोप निर्दोष आहे व असा निकाल दिला, कधीच झालेलं नाही. हे संपूर्णपणे मॅनेज केलं जातं आणि त्या शिक्षकाला चौकशी समिती नियुक्त केली त्या दिवशीच त्याचा रिझल्ट होऊन जातो की ते त्याच्या विरोधात तो निकाल लागणारे असतो. हा एक पार्ट झाला. दुसरा महत्त्वाचा पार्ट असा आहे की चौकशीची जी कार्यपद्धती असते ती न्यायालयीनसारखी असते, म्हणजे तिच्यात जाबजबाब होतात, तिच्यात उलट तपासणी होते, क्रॉस होते, युक्तिवाद होतात. आता ही सगळी प्रोसिजर आदर्श शिक्षकाला, तो न्यायालयीन अधिकारी नाही आहे, तो फक्त आदर्श शिक्षक आहे, त्याला आदर्श पुरस्कार मिळालेला आहे. बरं, शासन आदर्श पुरस्कार देताना चौकशी समितीचं काही प्रशिक्षण त्याला देते का, ट्रेनिंग देते का? काहीच नाही. त्यांना काही एक माहीत नसतं की पहिले कोणाची जबानी घ्यायची असते, क्रॉस कशी घ्यायची असते, ती कशी चौकशी कशी करायची असते, याचं कोणतंही नॉलेज त्यांना नसतं. आदर्श शिक्षक हे अतिशय आदर्श आहे असं जरी आपण गृहीत धरलं आणि त्यांच्या आदर्शपणा आणि प्रामाणिकपणावर जरी आपण अगदी ठाम राहिलो तरी देखील प्रोसिजर जी आहे, जी पद्धत आहे ती त्यांना काहीही माहिती नसते. त्यामुळे ती चौकशी अत्यंत चुकीची होते आणि बऱ्याच वेळा तो शिक्षकांवर तो अन्याय होतो. म्हणून याच 36मध्ये जर बदल केला आणि या चौकशी समितीचे जे सदस्य आहेत त्याच्यातून आदर्श शिक्षक काढून टाकला आणि त्याच्याऐवजी एखादा न्यायिक अधिकारी जर दिला, जो न्यायालयात काम करतो, वकील किंवा कुठला तरी असा न्यायिक अधिकारी दिला तर ती चौकशी जास्त सुकरपणे होईल. म्हणून 36मध्ये त्याचा बदल आवश्यक आहे. अशा प्रकारची भूमिका मी मांडली आहे. असे अनेक कलम आहे, कलम 9मध्ये आहे, कलम याच्यात आहे, 37मध्ये आहे, अनेक आहे. मी फक्त प्राथमिक स्वरूपात आपल्याला सांगितलं. आणि युनिव्हर्सिटी ॲक्टकडे जर आपण गेलो, विद्यापीठ सिनियर कॉलेजची, त्यांच्या चौकशी समितीमध्ये आदर्श शिक्षक नसतो, तिथे वकील असतात, संस्थेचा एक वकील, कर्मचाऱ्याचा एक वकील आणि चौकशी अधिकारी पण एक वकील. युनिव्हर्सिटी ॲक्टला ती प्रोसिजर आहे, तिथं सगळे न्यायिक अधिकारी असतात. परंतु आपल्या शाळेच्या ॲक्टमध्ये मात्र अशी प्रकारची त्रुटी आहे. अशा अनेक त्रुट्या तिथे आहेत आणि त्या सगळ्या त्रुट्या आपल्याला काढायच्या आहेत आणि त्याच्यात कायद्यात बदल करायचे आहे. हे मी फक्त एका प्राथमिक स्वरूपात सांगितलं. याशिवाय आता गेल्या न्यायालय सोडून शिक्षक व न्याय हक्क परिषदेच्या वतीने आम्ही अनेक शिक्षकांचे प्रश्न याच्यापूर्वी पण सॉल्व्ह केले. सगळ्यात महत्त्वाचा जुनी पेन्शन योजनेचा शिक्षकांसमोरचा अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे, जो अजूनही सुटलेला नाही आहे. 2005 नंतर लागलेल्या शिक्षकांना पेन्शन नाही, 2005 पूर्वीच्या शिक्षकांना पेन्शन आहे. अशा प्रकारची जी दुरुस्ती आहे आणि 5 नंतरचे शिक्षक आता अनेक वर्ष नोकरी झाली, त्यांची 20-20 वर्ष नोकरी झाली, तरी त्यांना पेन्शन अजून लागू होत नाही आहे. त्याच्यामुळे तो अत्यंत गहन प्रश्न जो सुटलेला नाही आहे. तसंच TET घोटाळ्याचा प्रश्न होता, त्याच्या मुळाशी कोणीच गेलेलं नव्हतं. TET घोटाळा, TET घोटाळा म्हणून 8000 शिक्षकांना अपात्र केलं गेलं. 2019ला जी TET परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये काही गैरप्रकार झाले, काही लोकांनी गैरप्रकार केले असतील, परीक्षेत काहीतरी गैरप्रकार झाले असतील, पण ते गैरप्रकार झाले म्हणून शासनाने सर्व जेवढे परीक्षेला बसले होते 8000 शिक्षकांना अपात्र घोषित करून टाकलं. आणि त्या शिक्षकांना अपात्र घोषित केल्यानंतर ते शिक्षक जे आहे ते काहीतरी परीक्षेत गैरप्रकार केलेले आहे म्हणून अपराधी भावनेने बघत होते, समाजही त्यांच्याकडे अपराधी भावनेने पाहत होता. अशा वेळेस आम्ही या सगळ्या शिक्षकांची एक राज्यस्तरीय बैठक धुळ्याला घेतली आणि त्या शिक्षकांना दिलासा दिला की तुम्ही काही केलेलं नाही आहे आणि तुम्हाला काही एन्क्वायरी न करता तुम्हाला अपात्र घोषित केलं आहे. आम्ही नामदार उच्च न्यायालयामध्ये औरंगाबादला पिटिशन दाखल केलं, त्याच्यात त्यांनी स्टे दिला आणि ते सगळे शिक्षक आत्ता कामावर आहेत. हे सगळे वेगवेगळे प्रश्न आम्ही आंदोलन किंवा न्यायिक असं अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीने सोडवतो आहे. पण त्याला न्यायालयाची जोड आणि आंदोलनाची जोड असं जर असलं आणि कायद्यात दुरुस्ती झाली तर शिक्षकांना अधिक न्याय मिळू शकेल असं मला वाटतं. कालच मी जळगावला येताना मला जळगावला येताना काही शिक्षकांचे फोन आले होते आणि हा कालचा ज्वलंत प्रश्न होता की जळगावमधले BLO जे आहे, जे इलेक्शन ड्युटीवर गेलेले आहेत BLO, त्या BLO लोकांवर प्रचंड अन्याय झालेला आहे काल जळगावच्या लोकांवर. पर्टिक्युलर जळगावच्या लोकांना जे लोक BLOची ड्युटी जी आहे ती वर्षभर काम करतात, ते वर्षभर पूर्ण घरोघर जाऊन सर्वे करायचा, मतदानाच्या संपूर्ण याद्या तयार करायच्या वगैरे, असं वर्षभर काम करणारा हा BLO, या BLOला मानधन किती दिलं जळगावच्या BLOंना? आपल्याला आश्चर्य वाटेल, 150 रुपये मानधन दिलेलं आहे त्यांना. 150 रुपये मानधन आज कोणाला मिळतं? कोणाचंही नाही. शिक्षक माणूस येतो, आज B.Ed झालेला शिक्षक आहे आणि त्याला 150 रुपये मानधन दिलं. तेच रावेरमध्ये 800 रुपये दिलं रावेरमधल्या BLOंना. आणि एवढं करून परत त्यांना सांगितलं की तुम्हाला ड्युटीवर असताना नाश्ता पाणी जेवण चहा सगळं मिळेल, त्यांना काही मिळालं नाही. उलट त्यांना 2 स्वयंसेवक लावण्याची संधी दिली होती त्यांनी की तुम्ही 2 स्वयंसेवक तुमच्या मदतीला घ्या, त्यांचंही वेतन आम्ही देऊ, त्यांचं मानधन पण मिळालं नाही. या 150मधून त्या 2 स्वयंसेवकांना पण वेतन द्यावं लागलं. म्हणून काल जळगाव जिल्ह्यातले सगळे BLO collector ऑफिसला निवेदन देऊन आले होते. आम्ही आज त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. प्राथमिक कालचाच विषय आहे हा, परंतु सुप्रीम कोर्टचं एक जजमेंट आहे. सुप्रीम कोर्टच्या जजमेंटमध्ये असं दिलेलं आहे की शिक्षकांना अशैक्षणिक कामं शक्यतो देऊ नये आणि अशैक्षणिक कामं जर देत असाल तर ते फक्त रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशीच फक्त त्यांना करायला द्यावे. वर्किंग आवर्समध्ये किंवा अध्यापनाच्या आवर्समध्ये त्यांना कुठलंही अशैक्षणिक काम देऊ नये, असे सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शन्स आहे. तशा डायरेक्शन शिक्षण खात्याने सुद्धा काढलेले आहे. वेळोवेळी न्यायालयाने असं म्हटलेलं आहे. तरी देखील या सगळ्यांनी त्यांना वर्किंग आवर्स सोडून परत सुट्टीच्या दिवशी पण कामाला लावलेलं आहे. म्हणून या सगळ्या अधिकाऱ्यांना कंटेम्प्ट ऑफ कोर्टची नोटीस द्यावी असं आमचं आज इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत. आज त्यांच्याशी माझी चर्चा होणार आहे जळगावच्या, कारण कालचाच प्रश्न आहे हा. अशा विविध पद्धतीने आम्ही शिक्षकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने लढतो आहे, त्याला न्यायालयाची जोड आहे. तर मला असं वाटतं की शिक्षक हा समाजातला अत्यंत जबाबदार घटक आहे, बुद्धिवादी आहे, एक पिढी तो घडवतो. त्याच्यामुळे शिक्षकांची निवडणूक किमान इतर निवडणुकांसारखी होऊ नये. शिक्षक हा फक्त आपल्याला जो कोणी न्याय देईल आणि आपल्यासाठी जो भांडेल अशा माणसाला त्याने मतदान करावं असं मला वाटतं.